पुणे मंचरे आवक 100, किमान दर 1600. शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा आजचे बाजारभाव, पूर्ण बघा व्हिडिओ.
सरकारनं कांद्याचं निर्यात मूल्य $0 पर्यंत आणलंय, त्यामुळे कांद्याच्या घसरलेल्या बाजारभावाला थोडाफार आधार मिळालाय. कांद्याच्या दरात कालच्या तुलनेत 300 ते 350 रुपयांच्या आसपास वाढ दिसली. येवला कृषी
पिंपळगाव बसवंत आवक 19,000, किमान दर 500, कमाल दर 2310, सर्वसाधारण दर 1775 रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. संपूर्ण बाजार समित्या घेतल्या आहे. लासलगाव निफाड आवक 2900, किमान दर 800, कमाल 1900, सर्वसाधारण 1651. येवला अंदरसूल आवक 500, किमान दर 250, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1200 रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेवगाव किमान दर 1000, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 1300, आवक 750. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजार भाव ठीक सायंकाळी 7 वाजता येत असतात. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रोजचे कांदा बाजार भाव आणि शेती संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही कमेंट केलेल्या प्रश्नावरती उत्तर मिळते. सोलापूर आवक 15,000, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1300 रुपये. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. अमरावती भाजीपाला मार्केट आवक 550, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुणे मंचरे आवक 88, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोल्हापूर आवक 5700, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1400 रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कोणत्या बाजार समिती लागतं कमेंट करा.